धनगर समाजाच्या विविध मागण्यांसाठी जय मल्हार सेनेच्या वतीनं आज मुक्ताईनगर तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान प्रशासनाला निवेदन सादर करून समाजावरील अन्यायाविरोधात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. या मागण्यांमध्ये प्रमुख तत्वाने मेंढपाळांच्या वाड्यांवर होत असलेले दरोडे, मेंढ्या चोरीचे वाढते प्रकार, महिलांवरील अत्याचार, बंदुकीचा परवाना तसेच धनगर समाजाला अनुसूचित जमातीत समाविष्ट करून आरक्षण लागू करण्याची मागणी यांचा समावेश आहे. जय मल्हार सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून जळगाव जिल्ह्यात मेंढपाळांच्या वाड्यांवर दरोडे टाकण्याचे प्रकार वाढले आहेत. महिलांच्या अब्रूवर आघात होत असून पोलीस कारवाईत निष्काळजीपणा दिसून येतो आहे. त्यामुळे संबंधित गुन्ह्यांमध्ये दरोड्याचा कलम लावून आरोपींना तात्काळ अटक करावी. आरक्षणाचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर. धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्याचे आश्वासन भाजपाने निवडणुकीपूर्वी दिले होते, मात्र अद्याप कोणतीही ठोस कृती न झाल्यामुळे समाजात तीव्र नाराजी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण लागू करण्याचे आश्वासन दिले, मात्र हजारो कॅबिनेट मीटिंग झाल्या तरी निर्णय झालेला नाही आणि ही समाजाची फसवणूक आहे असे निवेदनात नमूद करण्यात आलेलं आहे. बंदुकीचा परवाना देण्याची मागणी. मेंढपाळांच्या सुरक्षेसाठी बंदुकीचा परवाना देण्यात यावा ही मागणी या आंदोलनात ठासून मांडण्यात आलेली आहे. दरोडेखोरांपासून स्वरक्षणासाठी बंदुकीचा परवाना आवश्यक आहे आणि ही आमची अनेक वर्षांची मागणी आहे असं आंदोलकांनी म्हटलेलं आहे. राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा. प्रशासनाने पंधरा दिवसात मागण्यांवर ठोस कारवाई न केल्यास राज्यव्यापी आंदोलन छेडण्यात येईल आणि त्याची जबाबदारी शासनावर राहील असा इशारा जय मल्हार सेनेच्या वतीनं देण्यात आलेला आहे. आंदोलनस्थळी आमदार चंद्रकांत पाटील यांनी भेट देऊन समाजबांधवांच्या समस्या जाणून घेतल्या आणि यावेळी समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी विठ्ठल धनगर, मुक्ताईनगर, जळगाव.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.